हो, तो शिवाजी ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये उत्साह संचारतो आणि शत्रूच्या छातीत धडकी भरते. मी राजा नव्हतो, मी होतो स्वराज्याचा सेवक, प्रजेचा रक्षक. मी माझ्या मातृभूमीचा पुत्र. माझ्या आयुष्याचा प्रारंभ कुठे झाला? शिवनेरीच्या किल्ल्यावर. आई जिजाऊंच्या संस्कारांनी मी फक्त तलवार चालवणारा नव्हे, तर न्यायासाठी लढणारा योद्धा झालो. हो, मी तो शिवाजी बोलतोय. शिवबा, तुला धर्मासाठी लढायचं आहे, पण कुणाच्या अंधविरोधात नाही. आईचे शब्द होते, तेच माझं आयुष्य ठरलं. मी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहिलं, पण ते कुणाच्या विरोधात नाही, तर आपल्या लोकांचं एक असं राज्य जिथे प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळेल, जातीला धर्माला भेद नाही, असं एक राज्य. हो, मी तो शिवाजी बोलतोय. माझ्या वाटेला अनेक संकट आली. अफजल खान, मी त्याच्या भेटीला गेलो, पण तो फितूर निघाला. पण माझी वाघनखं तयार होती. शाहिस्ते खान, त्यानं माझ्या पुण्यावरती हल्ला केला, पण मी त्याच्या वाड्यात घुसून त्याची बोट छाटली. औरंगजेब, औरंगजेबानं त्यानं मा- त्यानं मला मा- त्याच्या दरबारात कैद केलं, पण मी त्याच्याच दरबारातून, त्याच्याच नजर कैदेतून सुटलो, केवळ बुद्धीच्या आणि धीटपणाच्या बळावरती. माझे मावळेच माझं बळ होतं. मला जर कुणी राजा केला असेल तर ते माझे मावळे होते. तानाजी सिंह गडावरती गेला, गड आला पण सिंह गेला. त्या दिवसापासून मला समजलं की स्वराज्य हे रक्ताच्या त्यागानेच फुलतं. हो, मी तो शिवाजी बोलतोय. माझा राज्याभिषेक झाला, पण मी कधी स्वतःला छत्रपती म्हणवलं नाही, कारण का की मी स्वतःला समजलेलं होतं की मी प्रजेचा सेवक आहे. मी प्रजेचा सेवक आहे. हो, मी तोच शिवाजी बोलतोय. हो, मी तो शिवाजी बोलतोय. आज माझे शरीर नाही ते, आज माझं शरीर नाही ते, पण आज देखील माझे विचार जिवंत आहेत. होय, मी तोच शिवाजी बोलतोय. होय, मी तोच शिवाजी बोलतोय, ज्याच्या मनामध्ये देशप्रेम आहे, ज्याच्या अंगामध्ये अन्यायाविरुद्ध उठणारी धगधग धगधगणारी आग आहे, ज्याच्या डोळ्यासमोर समाजभानाचं स्वप्न आहे, तोच माझा खरा वारसदार आहे. तोच माझा खरा वारसदार आहे. होय, मी तोच शिवाजी बोलतोय. होय, मी तोच शिवाजी बोलतोय. जय भवानी, जय शिवाजी.
किती सेकंद?